करण्याशिवाय आणि ईडब्ल्यू एस आरक्षणामध्ये ए आणि बी वर्गीकरण केल्याशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. म्हणून त्यासाठी राज्य सरकारनं तातडीने प्रवेश प्रयत्न केले पाहिजेत आणि आमची त्यासाठी बैठक घेतली पाहिजे. आज एसईबीसी आरक्षणामध्ये दुसरी एक सगळ्यात मोठी गडबड आहे की ज्या मुलाने प्रवेश घेतला व्यावसायिक शिक्षणाला त्या मुलाला आधी फीस भरावं लागते आणि नंतर संस्था चालकाच्या मनात असेल त्यावेळेस ती फीस परत मिळते. म्हणून आपल्या माध्यमातून राधाकृष्ण विखे पाटलाला माझी मागणी आहे, एकतर सरसकट सगळ्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाचं शिक्षण आहे ते त्यांनी माफ केलं पाहिजे, ती फीस भरायची जबाबदारी राज्य सरकारने घेतली पाहिजे. किंवा मराठा मुलांना एसईबीसी मधून प्रवेश घेताना जे काही व्यावसायिक शिक्षकांसाठी पैसे भरावे लागतात ती सोय राज्य सरकारने केलं पाहिजे आणि संस्थेकडून कसं वसूल करायचं ते राज्य सरकारनं बघितलं पाहिजे. ही जबाबदारी त्यांनी त्यांच्या शिक्षण संचालकाकडे आणि तंत्र शिक्षण संचालकाकडे दिली पाहिजे. पण माझा मुलगा जर एसईबीसी मधून प्रवेश घेत असेल त्याला व्यावसायिक शिक्षणासाठी फीस भरावं लागू नये. कारण आपण बघताय मुलं सुद्धा आत्महत्या आज करतायत की माझे वडील फीस भरू शकत नाही, माझ्या वडिलाकडे फीससाठी पैसे नाहीत, मुली आत्महत्या करतात. पण आज सगळ्यात गंभीर मुद्दा आहे नोकरीपेक्षा व्यावसायिक शिक्षणासाठी ज्या आमच्या पाल्याला प्रवेश मिळालाय त्याची फीस भरायची जबाबदारी ही राज्य सरकारने घेतली पाहिजे आणि राज्य सरकारने ती फीस भरली पाहिजे. आणि जर कायद्यात जर त्यांना इतरही समाज त्यामध्ये समाविष्ट करायचे असतील, ज्या पद्धतीने राजेंद्र कोंडरे यांनी सांगितलं की मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामुळं जे काय मुलीला फ्री शिक्षण मिळालं त्याचा करोडो लोकांना फायदा झाला आणि तो काय फक्त मराठा समाजालाच झाला नाही, सगळ्या जाती धर्माच्या मुलांना झाला. पण राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराने आम्ही पुढे जात आहोत. आई कायदा करताना इतर जाती धर्माच्या लोकांना त्याचा फायदा होत असेल तर आमचा विरोध असायचं काही कारण नाही, परंतु व्यावसायिक शिक्षण, पदव्युत्तर शिक्षण आणि संशोधन शिक्षण यासाठी जी फीस भरावी लागते ती जबाबदारी राज्य सरकारने घेतली पाहिजे आणि तसा कायदा केला पाहिजे आणि राज्याच्या बजेटमधून हे पैसे दिले पाहिजेत. ही आमची आग्रहानं, प्राधान्यानं आणि पहिली मागणी या ठिकाणी मी सांगतो.
राज्य सरकारला या मागण्या तुम्ही पोहोचवणार आहात का? वेगवेगळ्या राज्य सरकारला देणार का अर्थसंकल्प?
नाही, हे सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या रीतसर पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्यावर ही जबाबदारी आहे मराठा आरक्षण विषयक सगळ्या गोष्टीची, ते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापर्यंत आम्ही रीतसर पोहोचणार आहोत आणि त्यांच्याकडून आम्ही त्याचं रीतसर पोच सुद्धा घेणार आहोत.
आठ आठ जो जी आर आहे त्या जी आर संदर्भात तुम्ही गोलमेज परिषद, त्या जी आर मध्ये मराठा समाजाला कुठलाही फायदा होणार नाही असं तुमचं मत आहे.
एक मिनिट, स्पष्ट मत आहे आमचं, काली ज्या बांधवाला त्यांनी प्रमाणपत्र वितरित केलं त्याबद्दल त्या बांधवालाच आम्ही अभिनंदन केलंय, प्रशासनाच्याही अतिगतिशीलतेचं आम्ही अभिनंदन केलंय. परंतु कृपया ते हैदराबाद गॅजेटमधून वाटप केले अशा पद्धतीचा गैरसमज पसरू नका, कारण हैदराबाद गॅजेटवर आणखी कामच चालू झालेलं नाही. ते काम झाल्यानंतर त्याची त्याची जी प्रक्रिया आहे ती राबवल्यानंतर जर प्रमाणपत्र त्यातून मिळालं तरच राज्य सरकारनं तसा दावा करावा, त्यामध्ये आम्हाला नाही म्हणायचं काही कारण नाही. परंतु आमची यामध्ये धारणा आहे की या शासन आदेशामुळं कुठल्याही मराठ्यांचा, मी परत सांगतोय, कायदेशीरदृष्ट्या लिगल सिनेरो बघता किंवा सर्वोच्च न्यायालयाचे जजमेंट बघता मराठा ही स्वतंत्र जात आहे आणि कुणबी ही स्वतंत्र जात आहे.
ज्यांची नोंदी नाहीये त्यांना त्याचा फायदा होणार का?
कुणबी जातीला अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये त्र्याऐंशी क्रमांक मिळालेला आहे. जर हे दोन्ही एकच आहे असं राधाकृष्ण विखे पाटलाचं म्हणणं असेल तर माझं त्यांना नम्र आव्हान आहे, मराठा जातीला ओबीसी मध्ये कुठला क्रमांक येतो ते जाहीर करावं. लाखो मराठे तो नंबर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हॅलिडिटीवर टाकून आम्ही अर्ज करू आणि ती प्रक्रिया आमची गतिमान होईल.
पाटलांना का?